की जर सर्वसामान्यामध्ये जर राहायचं असेल आणि सर्वसामान्यामध्ये जर काम करायचं असेल तर त्यांची प्रकृती ही व्यवस्थितपणे राहिली पाहिजे. आणि ह्या कॅम्पकडे जेवढी आपण आता इथे बघितले आहेत, काही लोक आहेत त्यांना म्हणजे बी पी काय असतो, त्यांना डायबिटीस काय असतो याच्याबद्दल कल्पना नसते. कारण कसं होतं माहिती आहे का, जेव्हा आपल्याकडे एक सवय आहे, जेव्हा एकदम टोकाची शेवटची स्टेज येते तेव्हा आपण सगळ्या गोष्टी चेकअप करतो. माझा स्नेहप्रिय संस्थेला हा ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे जसं तुमच्या channel twenty four by seven असतं तसा पाठिंबा असेल, माझा पाठिंबा असेल, ॲडव्होकेट धनंजय भोसलेंचा पाठिंबा असेल, ॲडव्होकेट मनीषा भोसलेंचा असेल, त्या काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष आहेत. आणि कधीही तुम्हाला गरज लागली तर शंभर टक्के आवाज द्या. पण आम्ही आमची एक आवाज तुम्ही ऐका की असे कॅम्प फक्त एकच भरून तुम्ही थांबू नका, सातत्याने कॅम्प नुसते काजू टेकडी एरिया हात आहे, पण आपल्याला लक्षात आलं पाहिजे की भांडूप हा पूर्णपणे स्लम आणि एक एक अशी व्यक्ती आहेत की ज्यांच्याकडे आज खर्च करायला शंभर नाहीत, दोनशे नाहीत. त्याचप्रमाणे इथे बघितलं की इंद्रावती हॉस्पिटल आहे, तर त्यांनीसुद्धा एक चांगलं उत्कृष्ट काम केलेलं आहे. तर इंद्रावती हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटला पण आमचं एक हे असेल की आमच्या इथून जे कोण पेशंट येईल तर त्याला एक स्वस्त दरामध्ये, कारण इथे बरीचशी लोक आहेत ज्यांना मेडिक्लेम माहिती नाही आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पहिला मेडिक्लेमच्या बद्दलच आपण विचारतो, तर आपण लोकांना माहिती तर देऊ, मग ग्रुप ग्रुप मेडिक्लेममध्ये कसं काय काढता येईल, पुढे कसं काय करता येईल, त्या गोष्टीमध्ये आम्ही काँग्रेसतर्फे प्रयत्नशील राहू. पण तुमचा जरी एखाद्या व्यक्तीकडे मेडिक्लेम नसेल तरी स्वस्तात स्वस्तामध्ये त्याला उपचार करून लवकरात लवकर त्याच्या घरी पाठवा.